झाली सकाळ, घातलं कॉलेजचं कपडं. आज आहे इतिहासाचा पेपर, चाललो पेपराला. भावेश बोलतो तू रिक्षा चालव, रिक्षावाल्या विश्वास नाही बोलतो. भाई बोलतो पेपर लिहिताना दाताला शिसू येतात म्हणून घेतलं चॉकलेट. यो आमचा कॉलेज, चला कॉलेजमध्ये. भाई म्हणतो माझा पहिला बेंच, मी नापास. माझा झाला पेपर, मी दिला मॅडमांना thank you. ही बघा माकरा कसे दाखवतात बोटा.
घरी आलो, उचलली पतंग, घेतला मांजा, चाललो पतंग उडवाला. वारा काय येत नाही, पतंग काय उडत नाही, चाललो घरी तिलगुल खायला. तुम्ही बी तिलगुल घ्या आणि असंच गोड गोड बोला.
मला घराची सांगून आणला हळद आहे, पण मी कुंकू ऐकला नाही. इथं आल्यावर समजला बायकांचा हल्दी कुंकू आहे.
उरकला बाजार, भरल्या तिलगुलाच्या पेट्या, चाललो आता घरी.
आलो घरी, मित्राचा फोन आला, दादा बोलतो कोणच्याशी बोलतो.
असाच फोनवर बोलता बोलता उद्या भेटू. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.